मेहबूब. पडेला. यो बिरजा, बिरजा बर कोण पळाले पलीकडचा? लखन आणि लहू पळाले. तर लखन सोबत पळायला लहू. हो. तो बारामतीचा शिवा अं, ना नाशिकच्या
शिवा. छत्रपती संभाजीनगरच्या माहिती.
संभाजीनगरच्या महिब्यावर पळायला आहे ह्यो. ठीक. आटील आटील ड्रायव्हरच्या बिरजा सोबत पळालेला आहे. चा बिरजा सेमीसाठी पात्र, फायनल साठी पात्र झालेला आहे बघा. अं, डोरलेवाडीचा नाग्या पण फायनल साठी पात्र झालेला आहे. लोणावळ्याच्या अं, ह्याच्यावर पा कोणासोबत, हरण्यासोबत पळायला. अं, लोणावळ्याचा हरण्या अं, डोरलेवाडीच्या नाग्यावर अं, दोघांची गाडी पळाली आहे. काशी काशी पण फायनल साठी पात्र झालेला आहे. को- शिवाबर पळायला आहे ना. अं, काशीबर पळायला आला शिवा. यो फायनल साठी पात्र झालेला. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. फायनल साठी पात्र झालेला आहे.
करण ड्रायव्हर.
करण ड्रायव्हर शिरसट शिरसण्याचा आहे ह्यो शिवा.